उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
पण इतकी गर्दी मा वाचरू कस काय दिसेल?
माझे नाव क्षमाशंकर पवार, मी तालुका अध्यक्ष आहे. पंधरा ऑगस्ट रोजी देश स्वतंत्र झाला, त्या जल्लोषात पूर्ण भारत देश होता. त्याच्यात आमच्या आदिवासी एका मुलीवर बलात्कार झालेला आहे. आठ वर्षाची चिमुरडी हो, खेळणं बागडण्याचे तिचे दिवस, तिच्यावर रेप झाला हे कोणालाच माहित नव्हतं. ती बेशुद्ध पडलेली होती. तिने किती यातना सहन केलेली असेल. आमच्या या आदिवासी समाजावर हे शिरपूर तालुक्यात एक नव्हे तर कित्येक असे घटना घडलेल्या आहेत आणि त्या नराधमाला फाशी देण्यासाठी आज आम्ही मूक मोर्चा काढलेला होता. तो मूक मोर्चा इथपर्यंत येऊन आम्ही निवेदन दिलेले आहे. आज मूक मोर्चात आमची मागणी होती की त्याला फाशी द्यावी. आम्ही तर म्हणतो फाशी काय द्यावी, त्याला बाहेर काढून एन्काउंटरच करायला पाहिजे होतं. फाशी हा खूप लांबची प्रोसिजर आहे. तरी आमच्या आमदारांनी आणि शिरपूर तालुक्यावासियांनी फास्ट ट्रॅक मध्ये ही केस टाकायला लावलेली आहे आणि लवकरात लवकर त्या नराधमाला फाशी द्यावी एवढं आम्ही निवेदन.
मूक मोर्चा काढलेला आहे. तसं आपण शिस्तीने मूक मोर्चा काढून आपण डी वाय एस पी ऑफिसपर्यंत जायचं आहे. आणि त्यामुळे ह्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून जमलेलो आहोत. तर आपण सुद्धा सगळ्यांनी शिस्तीने आपण जायचं आहे आणि आपण सगळे समाजाचे लोक इथं जमलेले आहेत, त्यामुळे हे अशी घटना पुनश्च झाली नाही पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून मूक मोर्चा काढून आपण एक संदेश द्यायचा आहे की अशा नराधमाला परत हिंमत झाली नाही पाहिजे आणि तात्काळ त्यांना फाशी झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण ही मागणी करणार आहे. आणि मी सुद्धा एक आमदारच्या नात्याने मी गृहमंत्र्यांना एक पत्र देणार आहे की ताबडतोब याला फाशी झाली पाहिजे, फास्टट्रॅक कोर्टामध्ये त्याची केस चालली पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून मी सुद्धा आपल्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना पत्र देणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी यासाठीच सगळे जमलेलो आहोत, तर आपण शांततेनं हे मोर्चा काढायचा आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.